स्टेटमेंट घ्यायचे ते आम्ही स्टेटमेंट देतो, आमचं स्टेटमेंट घ्या.
आमची अशी मागणी या आमचे तीन तीन निकाल होऊन देखील सर्कल बाबासाहेबांनी अकरा तारखेला अं, तहसीलदार साहेबांनी आदेश देऊन देखील रस्ता खुला करण्याचे आदेश देऊन देखील सर्कल मंडल अधिकारी यांनी अं, प्रतिवादी व सर्कल मंडल अधिकारी यांच्या संगममताने आदल्या दिवशी नारळाची रोपे पाच लावण्यात आली आणि रस्ता खुला करण्यास अडचण निर्माण करण्यात आली.
हे आमचे घ्या, आमचा आमचा घ्या. त्यावरून मी त्यांना सांगितले की असू दे, लय महत्वाची नोंद आहे. त्याला पत्रकार थांबतील की दहा मिनिटं. ते माणूस न नेमल्यामुळे तर सगळा लफडा झालाय. माणूस जर नेमला असता इकडं हे कुठं झाला नसता, तिथं ही त्यांना बाहेर निघा म्हणलं नसतं आणि लफडा झाला नसता अजिबात.
ह्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो. आता बी माहिती अशी मिळाली अज्ञान अज्ञात लोकांकडून वीस हजाराची स मंडल अधिकारी यांनी लाच घेण्यात आली.
ते नाही तुम्हाला जबाब आम्ही ते आमची नोंद त्यावर आम्ही त्याच म्हणालो की तुमचीही जबाब नोंदवू, तसेच त्यांना जे.
आणि तुम.
मंडल अधिकारी यांनी रोड बंद नाही केला, खुलाच केला नाही. लाच घेतल्यामुळे नारळाची झाडं लावायला लावली संगममताने, अडचळा अड अडथळा दूर अडथळा केला आणि तहसीलदार यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली. मी आमचा लवकरात लवकर रस्ता खुला होत नाही एक मुद्दा. दुसरी गोष्ट, मंडल अधिकारी यांना निलंबित करत नाहीत दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा, आमचा जेवढा रस्ता खुला केला आहे अर्धा, त्या रस्ता नांगरून टाकला आहे प्रतिवादी यांनी, त्यांच्या गुन्हा दाखल होत नाहीत चौथा मुद्दा. आणि अतिसक्तचा पत्र काढीत नाहीत तोपर्यंत आम्ही काही उपोषण माघार घेणार नाही.
आमची मागणी ही पूर्वपार रस्त्याचीच आहे आणि तो पूर्वपार रस्ता आहे हा तीन वेळेस सिद्ध झाले आहे. तीन निकाल तहसील साहेबांचे तीन निकाल आमच्या बाजूने असताना पण सर्कल यांनी संगनमताने तो मुद्दामून रस्ता खुला करून दिला नाही आणि आमची अडवणूक केली आहे आणि त्यामुळे आमची खूप अडचण झाली आहे. काल उपोषणस्थळी अं, तहसीलदार साहेब आले होते, सर्कल बी आले होते, तर त्यांनी अं, विचारलं की रस्ता का खुला केला नाही तहसीलदार साहेबांनी सर्कलला. सर्कलदार साहेबांनी काय उडवडीची उत्तरं देण्यात आली आणि त्यांच्याकडे लाच घेऊनच आमच्या विरुद्ध हे केलेलं षडयंत्र केलं आहे सर्कल साहेबांनी. आणि रात्रीतून झाडं लावण्यात आली, ते रस्ता खुला न होण्याच्या उद्देशानेच अ, झाडं लावण्यात आली संगनमत करून सर्कलला आणि रस्ता आम्हाला खुला करून दिला नाही. आणि वाड्या वस्त्या वाड्या वस्त्या आहेत तिथं, मुलं शाळेत जातात आहे, दूध घालायचा प्रश्न आहे, ए, तर अनेक आजारी महिला आहेत, बालकं आहेत, खूप मोठा त्रास होतो आहे. म्हणजे अगदी तीव्रता जोपर्यंत शासन आमची आंदोलनाची दखल घेत नाही तशी तशी ती तीव्रता वाढत जाईल आणि आम्ही जनावरे, दुभते जनावरे, शेळ्या मेंढ्या सकट एक तारखेला उपोषण करणार आहोत. हां,
चालू उपोषणात बदल करणार आहोत.
बदल करणार आहोत.
सोय होत असल्या कारणाने आम्ही एक एक मे रोजी दुभती जनावरे, बैल, गाई, शेळी, कोंबडी ही सर्व प्राणी आमचे पाळीव प्राणी घेऊन इथं एक तारखेला कडक स्वरूपात उपोषण करणार आहोत आणि होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहणार.
तर आम्हाला प्रशासनाने न्याय देऊन उपोषणापासून मुक्त करावं.